अनिल देशमुखांनी एक माहिती समोर आणली, त्यानंतर त्यांनी काही फडणवीसांवरती आरोप केले. फडणवीसांनी उत्तर द्यायला, उत्तर देण्यासाठी त्यांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो. हे या देशामध्ये आम्ही प्रथम पाहतो की त्यांना तुरुंगातला खून, दहशतवाद यातला एक आरोपी भाजपचा प्रवक्ता म्हणून काम करतोय. मी जे वारंवार म्हणतोय, तुम्ही विसरू नका, मी गेले एक वर्ष सांगतो की राजकारणासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी सरकारमधले काही प्रमुख लोक गुंड टोळ्यांचा आणि तुरुंगातील गुंडांचा वापर करतायत, हे मी वारंवार सांगतोय. हे तुम्हाला आता सिद्ध झालं असेल. तुरुंगात फोन जात आहे त्यांचे, तुरुंगात त्यांचे प्रतिनिधी जात आहेत सरकारचे, कोणी काय बोलावं, कोणी काय स्टेटमेंट द्यावी. आणि मला मीडियाचा आश्चर्य वाटतंय, खुनातल्या दहशतवादातल्या एका आरोपीला, आरोपीच्या वक्तव्याला तुम्ही इतकं महत्व देताय, एवढं महत्व देताय. या महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा भारतीय जनता पक्षानं खास करून फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या भाजपच्या एका टोळीनं किती खाली आणलेला आहे. हे जे मी वारंवार जे म्हणतोय त्याला स्वतः फडणवीसच.
अनेक लोक आहेत जेलमधून कुठे बाहेर येताना, कोर्टात येताना तुम्हीच त्यांना धरतात बोला म्हणून. शंभर उदाहरणं दाखवेल मी असे की आरोपी जेलमधून कोर्टामध्ये आले, ते बोलतायत, तुम्ही गाडीमध्ये जाऊन त्या जाळीतून बाहेरून तुम्हीच त्यांना आपलं बोंब लावून त्याच्याशी बोलतात. हे काय आजचं आहे का? अनेक वेळेला आपण शेकडो वेळा, शेकडो उदाहरणं देईल मी की यावेळेला लोक बोलतायत. हेच आरोपी बघा ना, जे सगळे जेलमध्ये होते त्या दोन तीन वर्षामध्ये, ते सुद्धा बोलायचेच ना, हे सुद्धा बोलायचे. जेलच्या बाहेर आले की हात हलवून जसं की एकदम स्वातंत्र्य सैनिकासारखं, एकदम कारगिल निवडून आल्यासारखं, मी किती तीर मारून आलेलो आहे, मी किती देशासाठी लढतोय, असं करून आपण बघितलं ना अनेक लोक. अजूनही तुम्ही रोज चित्रण दाखवता त्यांचं. त्यामुळे मला असं वाटतं की हे बोलले तर ते चुकीचं आहे, तुम्ही बोलले, तुम्ही रिॲक्शन दिली तर ती बरोबर आहे. तर बरोबर. म्हणजे sanjay raut किती वेळा बोललेत? sanjay raut बोलायचे ना बाहेर आले की, किती आविर्भावात ते बोलायचे. नवाब मलिक त्यांचं चित्रण बघा आपण कसं होतं. म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः काय केलं ते बघा. आता मला कळतच नाही काय, आता तो त्याचा I witness आहे ना सगळा, म्हणजे सगळा प्रमुख त्यातला कोण माणूस आहे की ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर, ते वाजेंनीच केलेले आहेत. आम्ही कशाला प्रवक्त्याची गरज आहे आम्हाला? आमच्याजवळ तर पेन ड्राईव्हच आहे ना आमच्याकडे. तुम्हीच काय बोलतात, तुमचे अधिकारी काय बोलतायत, कसं षडयंत्र करतायत. तुमचे अधिकारी मुंडे आहेत, ते सांगतात की मला किती अनिल देशमुखांचा फोन आला, दहा वेळा अनिल देशमुखांनी फोन केला असेल त्यांना, मला माहित आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेला मला सांगायचे की भाऊ एवढा जुना गुन्हा काही गुन्हा काही नसताना मी दाखल करू का? आणि गुन्हा घडला पुण्याला आणि तीन वर्ष बारा दिवसांनी निंबोऱ्याला सहा साडेसहाशे किलोमीटर लांब मुक्ताईनगरच्या तालुक्यामध्ये एका पी एस आयला एका छोट्या पोलीस चौकीमध्ये तो दाखल करून घ्या, ते नाही म्हणत होते.
परंतु तरी सुद्धा तो करून घे, नाही तर तुला पाहून घेईल, तुला सस्पेंड करेल, तुला बदली करतो. म्हणजे इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये अनिल देशमुख त्यांना वारंवार बोलत होते. त्यावेळेचे तत्कालीन एस पी त्यांनी मला वारंवार सांगितलं की बाबा आता मी काय करू, इतका खोटा गुन्हा तुमच्यात दाखल करायला होता. मी सांगितलं पुण्याला घटना घडली आहे, पुण्याला तो गुन्हा दाखल करा. पण देशमुख ऐकायला तयार नव्हते. मी त्यांना भेटलो तर ते मला सांगत होते माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, खूप मोठा दबाव आहे. आता देशमुखांवर कोणता दबाव होता हे त्यांना जाऊन विचारा.